सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीच्या वतीने काल सायंकाळी आयोजित केलेल्या सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज मनपा भाजी मार्केट परिसरातील कार्यक्रमाला सातपूर गावातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती आणि पूजन करण्यात आले. शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे उपस्थित होते. आणि यावेळी सुप्रसिद्ध शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांनी आपल्या शाहिरी बाण्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटावरील विविध पोवाडे आणि प्रसंगांच्या शिवशाहिरीने सातपूरकर मंत्रमुग्ध झाले.
बंदीचा भिडा उचललाय, अंगणात झालाय, चोडा घोड्यानिशी शिवाजीला या दरबारात हजर करतो म्हणून अफजल खान कसा निघाला म्हणाल? अपचाला कोणी तंग, अपचाला कोणी तंग, बांधुनी चंग, चढला मग रंग, बारा हजार घेऊन सैन्य. बारा हजार घेऊन सैन्यास,
या कार्यक्रम प्रसंगी सातपूरकर ग्रामस्थ राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, सुनील मौले, अनिल मौले, छगन भंदुरे, विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, अमर काळे, रवींद्र काश्मीरे, काळू काळे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीच्या कोर कमिटीचे नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, जी एस सावळे, संजय राऊत, मुन्ना तुपे, देवा जाधव, गौरव जाधव, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, महेश आहेर, वैभव ढिकले, बाळा आव्हाळे, विश्वनाथ निकम, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, जान्हवी तांबे आदींसह सातपूर परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.